Kolhapur स्पोर्ट्सच्या वतीनं लोहपुरुष नावानं ट्रायथलॉन आणि डुएथलॉन स्पर्धा घेण्यात येणार आहे. बावीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता राजाराम तलावावर या स्पर्धा होणार आहेत. त्यामध्ये देश विदेशातील पाचशेपेक्षा अधिक स्पर्धक सहभागी होतील, अशी माहिती Kolhapur स्पोर्ट्स क्लबचे चेतन चव्हाण आणि आयर्नमॅन प्रकाश कोरगावकर यांनी दिली. के एस सी आणि रग्गेडियनच्या वतीनं दरवर्षी विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी बावीस सप्टेंबर रोजी लोहपुरुष नावानं ट्रायथलॉन आणि डुएथलॉन स्पर्धा होणार आहेत, अशी माहिती चेतन चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. बावीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता राजाराम तलावावर या स्पर्धेला प्रारंभ होईल. दोन किलोमीटर पोहणं, नव्वद किलोमीटर सायकलिंग आणि एकवीस किलोमीटर धावणं अशा तीन टप्प्यात या स्पर्धा होणार आहेत. ट्रायथलॉनमध्ये पोहणं, सायकलिंग आणि धावणं याचा समावेश आहे, तर डुएथलॉनमध्ये धावणं आणि सायकलिंगचा समावेश आहे. Kolhapur च्या क्रीडा परंपरेला प्रोत्साहन आणि पाठबळ देण्याबरोबरच नवोदित खेळाडू घडवण्यासाठी ही स्पर्धा घेण्यात येणार आहे. या स्पर्धेत देशविदेशातील पाचशेपेक्षा अधिक स्पर्धक सहभागी होणार आहेत. नाव नोंदणी करणाऱ्या स्पर्धकांना टी शर्ट, सन्मानचिन्ह, टाईम चिप, प्रशस्तीपत्रक, बॅग आणि अल्पोपहार दिला जाईल. तसंच स्पर्धेदिवशी सांस्कृतिक कार्यक्रमही सादर होतील, अशी माहिती आकाश कोरगावकर यांनी दिली. पत्रकार परिषदेला डॉक्टर विजय कुलकर्णी, डॉक्टर प्रदीप पाटील, आशिष तंबाखे उपस्थित होते.